आपल्या पूर्वजांनी पराक्रम केला, सामर्थ्यानं राहिले, टिकले, म्हणून आम्ही कुंकू लावतोय, कीर्तन करतोय आणि कीर्तन ऐकतोय, नवरात्रोत्सव साजरे करतोय. म्हणून ते धर्मस्थापनेकरता स्वधर्म जाणणारे महापुरुष जन्माला आले. त्यावेळी त्या महापुरुषांनी आपल्या पूर्वजांनी कुठल्याही प्रकारे हम दो हमारे दो हा कायदा न पाळल्यामुळे निदान एवढी तरी संख्या कीर्तनाला दिसते. सद्गुरुनाथ महाराज की. आमच्या वडिलांनी सुद्धा तो कायदा पाळला नाही. सद्गुरुनाथ, कारण मी तिसरं आहे. आता त्यांनी जर हम दो हमारे दो केला तर हा बुवा इथं आला असता, त्यांनी कीर्तन केलं असतं आणि यांनी वाजवलं असतं, म्हणजे तबला पेटी. शक्य आहे? म्हणून सदा देव काजी झिजे देह ज्याचा. अरे देवानं हा जो नरदेह दिलाय, आद्य जगद्गुरु शंकराचार्य म्हणाले, दुर्लभंत्रयमेवैतद्देवानुग्रह हेतुकम, दुर्लभंत्रयमेवैतद्देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वं मुमुक्षुत्वं महापुरुष संश्रयः. सद्गुरुनाथ महाराज की. हे मध्ये मध्ये का म्हणायचं जय जय? कारण काहींना निरूपण सुरू झालं की लगेच अशी तंद्री लागते. तुम्हाला नाही लागली जय जय. हा, नाहीतर एक पेटीवादक असे होते, हे नव्हे ते, एका ठिकाणी गेलो होतो कीर्तनाला, नाव सांगत नाही कुठे गेलो होतो ते, ते हातपेटी घेऊन असेच बसले होते. बरं त्यांना गाणं सुरू झालं की हा अगदी प्रेमानं, पण जसं काही बोलणं सुरू झालं, बरं समजा झोपेत मागे झोप गेलाच तर भाता धरलाच, आणि पुढं झोप गेला तर सुरावर बोट आहेच. जय. दोन्ही बाजून आधार असल्यामुळं आधार कार्डाची गरज असते आणि ते निराधार असल्यासारखे जय. पण हे सतत जागृत आहेत बरं. देवाचं कार्य काय असतं? देवाचं कार्य करण्याकरता देवासारखं व्हावं लागतं, देवाचं दास्यत्व घ्यावं लागतं. गुरुजींसारखं गाणं यावं, गुरुजींसारखं कीर्तन करता यावं म्हणजे गुरुजींच्या पायी लागावं लागतं.
गुरुविन ज्ञान न पवे. देवाचं कार्य संत महात्म्यांनी तुम्हाला आम्हाला ग्रंथामधून सांगून ठेवलंय, तत्वज्ञानाच्या ग्रंथांमधून सांगून ठेवलंय. कर्म केलेची करावे, ध्यान धरलेची धरावे, विवरलेची विवरावे, पुन्हा निरूपण. कर्म केलेच करावे. कर्म करण्याकरता जन्म आहे आपल्याला, आहे की नाही? आपला जन्म वास्तविक वासनेतून झालाय. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. भगवंताचे होतात ते अवतार आणि तुमचा आमचा होतो तो जन्म. भगवंताचे होतात ते अवतार आणि तुमचा आमचा होतो तो, कारण जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. भगवान वासनेतून अवतरित होत नाहीत, भगवान स्वेच्छेनं अवतरित होतात. कशासाठी? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्.
चुकलं. ये म्हणल्याशिवाय येत नाही देव.
परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. भगवंताचं उद्दिष्ट ठरलेलं आहे अवतार घेतल्यानंतर की त्याला काय करायचंय. आमचं उद्दिष्ट काय आहे? आमच्या जीवनाचं उद्दिष्ट आपण ठरवलंय का? समर्थ रामदास स्वामी नेहमी दररोज 1200 सूर्यनमस्कार घालायचे. 1200 म्हणजे 1200 नव्हे. सर्वांग सुंदर व्यायाम आहे सूर्यनमस्कार. 1200 म्हणजे 12 अधिक 100 म्हणजे 100, 112. कारण सूर्य द्वादशादित्यभ्यो नमः असं म्हटलेलं आहे. 12 नाव आहे सूर्याचे. मित्र रवी सूर्य भानु खगपूष्ण हिरण्य गर्भ मरीचयादित्य सवितृ अर्क भास्करेभ्यो नमो नमः. ही 12 नावं म्हणून सूर्यनारायणाकडे पाहून 12 जरी सूर्यनमस्कार दररोज घातले तरी सुद्धा तब्येत अशी तयार होते. तुम्हाला काय सांगू, तब्येत तयार म्हणजे अशी नव्हे. कारण मारुतीरायाचं वर्णन कसं केलंय? नेटका सड पातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी. सुमोनचा विचार करू नका जपानच्या. आपले पैलवान असे तडतडीत, आमचे आजोबा जो पैलवानची कुस्ती करायचे चुलत आजोबा, उंचीला कमी होते, पण किती उंचीचा पैलवान असला तरी त्याला माती चारल्याशिवाय राहायचं नाही. चला घेऊ. मी सुद्धा जायचा तालमीत, एक वर्षभर गेलो, माझ्याकडे बघू नका.
छोट्या गटातलं होतं, आता जरा मोठ्या गटात आलोय. सद्गुरुनाथ महाराज. आणि खानावळीत जेवायला जायचो जेव्हा मी लग्नाच्या आधी बॅचलर होतो, म्हणजे लग्नाच्या आधीच बॅचलर असतो माणूस. सद्गुरुनाथ महाराज. आणि तालमीत वस्तादाचं सांगणं, हात टेकवला की 150 जोर मारल्याशिवाय हात उचलायचा नाही. त्यामुळे भूक अशी लागायची डांगे सर, अशी भूक लागायची. खानावळीत ब्राह्मणाच्या जेवायला जायचं, कागदासारख्या पातळ पोळ्या, 7-7 8-8 मी खायचा, फार काही जेवायचं नाही. आणि थोडासा भात, मला काही फार लागत नसे. जय.